नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत आपण. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे कापूस बाजारभाव बघा. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर आहे आणि जास्तीत जास्त कमाल दर सात हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. सरासरी दर सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि फरदड कापूस बघा, कमीत कमी सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत दर सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा अशामध्ये सत्याहत्तर पंच्याहत्तर ते सात आठ हजारापर्यंत कापूस भाव मिळाले.